झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका नंबर 8 वर असून या मालिकेला 1.9चा TRP मिळाला आहे. नंबर 7 वरती पारू मालिका असून या मालिकेला 2.4चा TRP आहे. नंबर 6 वरती तुला जपणार आहे ही मालिका असून या मालिकेला 2.7चा TRP आहे. नंबर 5 वरती देवमाणूस ही मालिका असून या मालिकेला 3.1चा TRP आहे. नंबर 4 वरती वीण दोघांतली तुटेना ही मालिका असून या मालिकेला 3.5चा TRP आहे. नंबर 3 वरती लक्ष्मी निवास ही मालिका असून या मालिकेला 3.7चा TRP आहे. नंबर 2 वरती तारिणी ही मालिका असून या मालिकेला 3.8चा TRP आहे आणि नंबर 1 वरती कमळी ही मालिका असून या मालिकेला 4.2चा TRP आहे. 2026 या नवीन वर्षात कमळी मालिकेने रेकॉर्ड ब्रेक TRP मिळवत बाजी मारली आहे. ही मालिका 4.2चा TRP मिळवत झी मराठीवरील नंबर 1 मालिका ठरली आहे. तर झी मराठीची कोणती मालिका तुम्ही पाहता आणि कोणती मालिका तुम्हाला आवडते, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.